संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांचा मंथन 2.0मध्ये सर्वोत्तम प्रकल्प. KLE technological university, Belagavi येथील संगणकशास्त्र CSE व संगणकशास्त्र AI विभागातर्फे आयोजित मंथन 2.0 आंतरशालेय आयडिएथॉन व हॅकथॉन स्पर्धेत संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल, KOLAHAPURच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. 10 जानेवारी 2025 रोजी KLE विद्यापीठाच्या सभागृहात झालेल्या या स्पर्धेत देशभरातील 80हून अधिक शाळांमधील 300पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. अत्यंत चुरशीच्या व नवोन्मेषाला चालना देणाऱ्या या स्पर्धेत संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलच्या बोर्डिंग विभागातील संस्कृती आर. लामटे व विश्वजित डी. शिंदे यांनी सादर केलेल्या थर्ड I या प्रकल्पाने परीक्षकांचे विशेष लक्ष वेधून घेतले. शेतामध्ये जंगली प्राण्यांची घुसखोरी ओळखून स्वयंचलित मोठ्या आवाजाच्या इशाऱ्याद्वारे शेतकऱ्यांना सतर्क करणारी ही कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित प्रणाली असून शेतकऱ्यांसाठी ती अत्यंत उपयुक्त ठरणारी आहे. नाविन्य, उपयुक्तता व सामाजिक महत्त्व या निकषावर या प्रकल्पाने सर्वोच्च स्थान पटकावत सर्वोत्कृष्ट प्रकल्प पुरस्कारासह 5000 रोख रक्कम व चषक मिळवला. या प्रकल्पासाठी विद्यार्थ्यांना श्री संतोष हिरेमठ व सौ साक्षी चौगले यांचे मार्गदर्शन लाभले. स्पर्धेचे परीक्षण डॉक्टर SF Patil प्राचार्य, डॉक्टर प्रवीण घोरपडे अधिष्ठाता शैक्षणिक, डॉक्टर मनीषा टापले अधिष्ठाता संशोधन व विकास, प्राध्यापक गिरीधर ए हेबाळे अधिष्ठाता विद्यार्थी कल्याण व डॉक्टर राजश्री खणाई विभाग प्रमुख CSE व CSE AI यांनी केले. या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री संजय घोडावत, विश्वस्त श्री विनायक भोसले, संचालिका प्राचार्य सौ सस्मिता मोहंती, प्राचार्य श्री नवीन महाबळेश्वर, उपप्राचार्या सौ शोभा नवीन तसेच सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांच्या नवकल्पनांना सातत्याने प्रोत्साहन देण्याचा निर्धार व्यक्त केला. Bureau report, Srnews24, Jaysingpur.